हाय, हॅलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय?
कसं काय
मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आणि किरणताई. आम्ही आता इथं कॉमेडी व्हिडिओ शूट करायला आलो आहे हरताळाच्या ह्या घराच्या जवळ. तर आता आम्ही लगेचच सुरुवात करणार आहे.
हे अरे हे समोरच्या घरून आणलं ते.
शाळेची परीक्षा द्यायसाठी रायटिंग पॅड घेऊन आले.
आला डायला.
आ हो काय झालं? पेट्रोल संपलं मग आता
ते झालं ते झालं मग आता चढून घ्या मग आता माय.
अरे पोचशील तू लोटत लोटत मग साडेतीन मिनिटात.
साडे मिनिटं, साडेतीन मिनिटं काय, आता साडेतीन तास लागतील आपल्याला.
Roll camera action.
जाय रे भाऊ, जाय रे भाऊ, माझ पेपर आहे रे भाऊ, जाय रे जाय रे, नाहीतर मला घरचे लग्न करून टाकतील रे माया.
मस्ती का बरे.
मी जिंदगी ते आता मला.
मी तुझ्या पाया पडते, इथलं पेट्रोल आणते रे बाबा.
हा,
मी तुझ्या पाया पडते रे भाऊ, प्लीज मला पेट्रोल आणून दे.
मग पेपर कधी गेला तर महिला
सुरुवात कशी होते? सुरुवात
मी पेपर जर गेला मी लग्न लावून टाकतील घरचे.
हा असं तुला काय
तुमचं हे पेपर देणं मी इमर्जन्सी होतं ना का तुमचं?
हा
मोठा व्हिडिओ कंटिन्यू ठेव.
बरं शॉक व्हायचा आलाय बाबलं, बरं झालं आता तरी.
अजून ते हे बी राहिलाय, ते लक्षात ठेवजा.
हा हा घे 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 घे
उरकवा यार. पेन नाहीये पण पेन्सिल आहे, ज्याच्याने वाटेल की पेनच आहे असं.
कसा म्हणजे हा ते का ते चालेल.
म्हणजे पेन बी नाही आहे, ती काजळ पेन्सिल.
अरे भाऊ असं नको मोठा
हा
हा हा
ना.
नुसतं मग नाव नाव घ्या.
मग ते केवढे छपरी सारखं वाटेल का रे भाऊ असं.
का रे भाऊ?
हे किरण आहे. हा घ्या, चालू ठेवा चालू ठेवा.
वाटलं मी चुकतो का बाबा?
हा
हॅलो, ऍक्शन आला.
हे गौरी आणि हे किरण आणि हिचा पहिलीपासून हमेशा एक नंबर आहे आणि हिचा दोन नंबर आहे खालून.
गॅप पडला.
आणि वर्गात म्हटलंच नाही
शेवटून आता म्हणा तुम्ही शेवटून बरं.
होता.
सर का आता मग मी मला जमते सगळं.
हा हा
माय वो लग्नाला पाच वर्ष आले तरी बी पिल्लून गिल्लू बंदच झालाय.
माय असं काय रुपाली, तू अशी चालत चालत आहे, तू बी बॅकग्राऊंडला दिसते.
असे चालत वहिनी असे चालत चालत उठायचा पण शूट घ्यायचा.
बॅकग्राऊंड नाही नाही माया उठायचा घे आता.
डायरेक्ट जा ना तुम्ही.
हे जा उठायचं.
एवढे एवढे शूट टाकणार आहे का तुम्ही त्या रील मध्ये?
आणि इस्ता दोनच अर्धा सेकंद लागेल त्याला फक्त उठायला, पण लोकांना फ्लो आला पाहिजे. नाही हो इकडे आवरण आहे तडी हो असं होईल ना ते काही तर आता पाहिजे रील मध्ये फ्लो.
दोघे हात कानाला लावून घ्या.
काय लागला ना माय व इथलं सोपं नाव जाणार, इथलं सोपं नाव बी राहत राहते तुमच्या किष्किंध दमयंती.
किष्किंधा माहिती
ऍक्शन.
माय व इतकं सोपं ना.
हा ऍक्शन.
माय व इतकं सोपं नाव बी ध्यानात राहते तुमच्या. किष्किंध मयंती नाहीच म्हणजे.